नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. आलोय मुंबईला, चहा पाणी आंघोळ पाणी झाले, चहा प्यायला लागलोय मी आता. आयचं झाला का
झाला
हा
झाला चार.
करमतंय का आता इकडं?
होय.
होय करमायला, पण आता तिकडं किती आहे हे करायचं. होय तर आई बसली करमतंय म्हणते इकडं.
करमतंय.
आता ती कामावर जायची, माई कामावर जायची. शुभांगी गेली वाटतं का? घ्या नाही
गेली.
आता ती कामावर जायची. आता आई आणि थांबल घरीच आता. पप्पू पप्पू तर असतोच की घरी. दाजी गेलं वाटतं सकाळीच.
गेल्यानंतर मग तिकडे बस जाऊ.
कुठं जायचं इथं?
तुमच्या खाटावर
नाही तू गेल्यावर
हां हां बसेल की इथं तिथं कुठे बी झोपल की.
पप्पू पिशी.
नाही, म्हणजे तिथलं पंखा चालू राहतो ना दिवसभर.
हा.
हां हां कधी उतरून उतरून बाहेर बी जाते ती एकटी जाय
तिथलं मग बंद राहील. नको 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 बाबा तिथं
नाही नाही.
नाही, बसून बसून जाते की जिन्यावर खाली.
नको. एक बघ, मी आल्यावर सोडून जाऊ.
तशी ना तिला नाही बसल्यावर हिथं ही बाहेर जाते की अशी
तिकडं तिकडं का नाही ती जा येत नाही, त्या घरात जावं लागतं त्या दारात.
नाही, खालनं पायऱ्यावर नाही येते की जाणार तिला.
नको, आल्यावर येईल मी सोडून.
बरोबर बरं.
तिथे तर कुठं लोळायची इकडं तिकडं तसंच.
आहे.
तू जेवून जा ना मग, ती गेल्यानंतर मग तिकडं जाऊन बस. आणि लवकर भूक लागली की सांग, मग जेव.
मी पण जाईन आता, इथं जायचे बोरवलीला, जाता जाता मग जाईन आता.
हा, भूक लागली की सांग.
वा.
ती बारा एक वाजता जेवती.
आणि एक तांब्या एक तांब्या भरून
आता
पाण्याची बाटली घालची टाकून दिली का नाही, पाण्याची बाटली ती जवळ भरून ठेवली म्हणजे बस ती रोज तिथं घरी तशीच करायची पाण्याची बाटली.
बाटली नेऊन थंड पाण्याची बाटली तिथं आहे रे. बर्फ झाला मग मी ठेवली वरच.
नाही एक साधी बाटली असली तरी ठेवली भरून तरी चालते.
नाही नाही, तू तिला प्यायला
बाटलीत बसते की तुला पा पाणी जास्त पेज आहे, पाणी तुझ्या शरीरातलं कमी होते. हो
डॉक्टरनी फुलपात्र तासात
नाही पाणी तिला ते शरीरातलं पाणी कमी होते, सारखं पाणी प्यायला सांगितलं.
थोडी भरून ठेव जातो, मोठी बाटली आहे, बारकी काढायला जाऊ मग.
हां हां जायची
ते जाते साडे नऊ पावणे दहा
आहे काय?
त्यात सांगते जा. किती दिवस झाला
जातो आंघोळ झाल्यावर.
जा ना मग, साडे पावणे दहाला जाते ते.
बर बर चालतंय.
हा चल ठेवा.
हम्म.
ताई गेली कामावर, तिची सून गेली, दाजी गेलं. आणि हम्म आता भाचा घरीच असतो आणि आता भाची पण जाईल.
लवकर जाते जाते.
आता आई हाय घरी ती भाचा. मग आता आंघोळ पाणी झाले, आईचं चहा पाणी झाले, नाश्ताही. आता बारा एक वाजता मग भाचा घरनं ते कॅम्प्युटरवरून घरनंच काम करतो सगळं,
काय नको ती म्हणली होती काय करू नको.
ते घरनंच काम करतो. मग आई काय इथं बसते खाली जिना उतरून येतं जायला तिला. मी पण आता चहा पिऊन निघणार आहे. एका ठिकाणी थांबायचं इथं, उद्या जायचं गावाकडं. तर गावाकडे जायचं आता. आई दोन तीन महिने थांबती म्हणते, तर घराचं आता काहीतरी करावं लागेल मला तर घराचं जाऊन. म्हणजे दसऱ्या पुत्र थांबायची आहे ना. हा लय जर त्यांनी आडवं आणलं तर देवळापाशी शेड मारेन आपलं. मग
होय.
मग तर इथं तर पाहुण्या रावळ्याचे किती दिवस थांबायचं.
तीच म्हणते तुला शेडमध्ये गोरे देवीन गोरे का नाही मस्त कर इकडून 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 आणि तिकडून जरा वरलं काय जरा खा खाटण टाकतो ते नेहमीच्या पसाऱ्याने काय कारण एखादं लोकांना तरी कुठं झाला
चहा आणि बिस्किट खातोय. एवढं कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पुन्हा पाऊस कमी असतो त्या त्यावर होईन की. तिथं तर काय बसत होते किती बी आता बसन इथं तिथं टी व्ही बघत, तिथं टी व्ही तर नव्हती, इथं टी व्ही बघत बसन आपलं.
हो.
टी व्ही लावून देते, तिथलं कीर्तन असतं. उठायला उशीर झाला. आम्ही रात्री यायला आम्हाला साडे अकरा वाजल्या घरी यायला, कारण पाऊस जरा मुंबईला पाऊस चालू होता त्याच्यामुळे उशीर झाला.
लवकर जायचं ते कामाला.
हा ती लवकर जाते ती कामाला.
पाव पाहुणे
शुभांगी पण लवकर, मला तर माहित बी नाही झोपेत आहे तरच गेली.
नाही ना, लवकर जायचं.
रोज लवकर जाते ती, सगळेच जाते ती घरी बसून तर काय सगळ्यांचं आपलं थोडं थोडं भागतं कसं तरी
मग ये पैसा आहे नाही, पैसा आहे म्हणून ते काय वाटत नाही.
सगळं.
कामाची चांगली लागली त्यांच्या लागली.
बिल्डिंग घर घेतलेलं आहे त्यांनी, घराचं हे नियोजन काय सगळं काहीतरी असतंच माणसाच्या मागं.
माझी बरी आपली चांगली आले जाते तिकडे विचार.
बाकी आंघोळ करते आता, झाल्यावर जाईन. तर मी पण जाईन थोड्या वेळानं, नऊ वाजले का दहा वाजता जाईन, दहा किंवा साडे दहाला गाडी आहे.
होय जा.
हा का इथं पप्पू तिकडं असल्यावर थांबत खाली ही तिला जिन्यावरून जाताना.
नाही कडेने जाते ते दारात नाही.
हा संडासला गेली तर पाणी होतच जातं.
हा ते
हा रांगात जात जाऊन खुर्चीवर.
हो.
चला मित्रांनो, मग चाललोय मी आता गावाकडं. आणि आई थांबणार आहे आता एक दोन तीन महिने इथं. मी एक चक्कर मारीन परत. आता नाश्ता पाणी झालं, जेवण केले, चाललोय आता आम्ही. सगळेच गेलेत कामावर. पप्पू आहे ते सोडवायला लागलाय मला स्टेशनला. भाऊ आता मी जाईन गावाकडे उद्या, फोन करीन पोचल्यावर परत.
हम्म.
हा पुन्हा एक चक्कर मारीन अजून, एक चक्कर मारीन परत पंधरा वीस एवढा आकडाचा कार्यक्रम झाला. रेल्वेनं लय झाले अपदा यायची, काल गर्दी लय होती गाडीला.
गर्दी होती.
ते स्टेशनला येईल सोडावे मला, दरवाजा लावून बस आत म्हणते हा.
हा पैसे पैसे
कधी तिकडं बसत जा, इथं खाली बसत जा कधी नाही करमलं तर.
हो ते आल्यावर जेवण म्हणजे.
जेवायला का बारा वाजता जेवते का का?
हा ते आल्यावर जेवते.
चालतंय मग, येतो मग मी. हो हं.
हो
चला मित्रांनो, चाललोय मी आता गावाकडं जाणार आहे.
जा सांभाळून.
इथं थांबून थोडं.
बाथरूम बाथरूमला कुलूप लावलं.
चला मित्रांनो, मी चालले आता. वाटलं जरा थोडं. काही दादा म्हणले भावनिक व्हिडिओ काढत जाऊ नको, डोळ्याला येतं पाणी, पण असू द्या. हे खालचा परिसर आहे. इकडे मॅक्स आणि शिरू, हो का मॅक्स आणि शिरू हो काही कुत्रे तिले कडक आहे, कोणाला सुद्धा येऊन देत नाही. ही मॅक्स आहे ना लाल मॅक्स, ही मॅक्स आहे हो का मॅक्स. आणि तिकडं शिरू आहे ती. ही काळा आगाव आहे का ही आगाव आहे लाल लय? हे बघा ही मॅक्स आहे, मॅक्स. तिकडं शिरू आहे. चला शिरू, तिला आगाव आहे. जेवती दुपारी नाही लय जेवती, चतुर अर्धी पण नाही भाकर, थोडीच द्यायचं तिला, लय नाही खात ती. हा एकदा नाश्ता सकाळी काहीतरी खाल्ल्यावर पुन्हा नाही काय खात, पुन्हा त्याच्यावर संध्याकाळीच खात. ट्रेनमध्ये बसले आता, आता बोरवलीला जायचं, दादरला थोडं थांबायचं आणि तिथून जायचं परत गावाकडं. चाललंय इकडचा डोंगर पालघरचा. ट्रेनमध्ये बसून चाललंय आता. आमच्या बहिणीचं रूम इकडं आहे. हो का मित्रांनो, विरार आहे, विरारचा डोंगर आहे. आता इथं पुढं जीवदानीचा डोंगर दिसतंय या, लय मोठं मोठं डोंगर आहे ते.
एवढा मोठा उंच डोंगर आहे आणि त्या उंगरावर डोंगरावर कशाच तरी शिखर आहे बघा हो का. कुठलं तरी मंदिर आहे, लय उंच म्हणजे लय उंच आहे. गाडी थांबली इथं मध्येच, स्टेशन पुढे आहे अजून.
अडीचशे रुपये किलो.
तो मित्रांनो ते जीवदानीचा डोंगर आहे.
आठशे रुपयाला
हे बघा झाडातनं थोडं थोडा दिसतोय हा. स्वस्तिक एवढं मोठं काढलेलं आहे.
ते नसते का येते सकाळी जातात, पाचच्या गाडी जातात.
थोडं थोडं दिसतोय तो जीवदानीचा डोंगर आहे, जीवदानी माता आहे. मित्रांनो मी आता विरार स्टेशनला उतरलोय आणि काय कारण असतं घराच्या अडचणीसाठी आईला सोडलं. आता मी चाललोय गावाकडं. दोन तीन महिने आई थांबत तोपर्यंत घराचं काय होतं भाऊ भाऊ संग तोंडून बघू. मग रडायला आलं तर पण काय दादाची कमेंट आली का, योगेश भाऊ तुम्ही भावनिक व्हिडिओ टाकू नका, आम्हाला रडायला येतं. चला मित्रांनो आमचा ब्लॉग कसा वाटला आणि इथून पुढं मी आई नाही स्वयंपाक करताना हे करताना एकट्याच व्हिडिओ असणार आहेत, तर तुम्ही तुमची साथ सपोर्ट राहू द्या. मला दादरला गाडी सापड भेटते. चला भेटू पुढच्या वेळेस.